मुंबईच्या व्हीपी रोड पोलीस ठाण्यात राडा, महिला पोलीस उपनिरीक्षकाची अरेरावी. मुंबईतल्या व्हीपी रोड पोलीस ठाण्यात शनिवारी घडलेली घटना सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चेत आहे. तक्रार नोंदवायला आलेल्या महिला आणि तिच्या साथीदारासोबत वाद झाल्यानंतर तिथे कार्यरत महिला पोलीस उपनिरीक्षक पी एस आय दुर्गा खर्डे यांनी आपले भान हरपले. संतापाच्या भरात त्यांनी वर्दीवरील नावपट्टी काढून तक्रारदार महिलेकडे फेकली. हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला. सोशल मीडियावर व्हायरल होताच चांगलाच गदारोळ माजला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अठरा सप्टेंबर रोजी पोलिसांना फोन आला की एका ऑफिसमध्ये जबरदस्ती घुसखोरी झालेली आहे. तक्रारदाराने पोलिसांकडे जयेश कुमार सोनार आणि यश योगेश कारंडे या दोघांविरोधात तक्रार केली. पेट्रोलिंग टीमने दोन्ही बाजूंना पोलीस ठाण्यात आणलं. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर करांडे आणि त्याची साथीदार रुचिपाल यांनी तक्रारदारावर लोकांचे पैसे थकले असल्याचा दावा करत पोलिसांकडे वसुली करून देण्याची मागणी केली, अन्यथा त्या व्यक्तीवर एफ आय आर दाखल करण्याचा आग्रह धरला. पोलिसांनी हा वाद नागरी स्वरूपाचा असल्याचं सांगून एफ आय आर घेण्यास नकार दिला. त्यानंतर करांडे आणि पाल यांनी पोलीस ठाण्यात जोरजोरात आरडाओरडा करत मोबाईलवर चित्रीकरण सुरू केलं आणि याचवेळी पी एस आय दुर्गा खर्डे एका मृत व्यक्तीच्या जबाबाशी संबंधित गंभीर तपासात व्यस्त होत्या, परंतु सुरू असलेला गोंधळ आणि मोबाईल कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग यामुळे त्यांना कामात अडथळा येऊ लागला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार करांडेने मुद्दाम खर्डे यांच्या चेहऱ्यावर मोबाईल कॅमेरा फोकस केला आणि सतत रेकॉर्डिंग करत राहिला. यामुळे खर्डे यांना अपमानास्पद आणि अस्वस्थ वाटल्याने त्यांनी चिडून नावपट्टी काढून फेकली आणि हा प्रकार करांडेनं सोशल मीडियावर पोस्ट केला. काही तासातच लाखो लोकांनी पाहिला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वाद आणखीन पेटला. अखेर या प्रकरणाची चौकशी गिरगाव विभागाचे एस पी ज्ञानेश्वर वाघ यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. ते सोमवारीपासून तपास सुरू करतील. दरम्यान तक्रारदार लोकेंद्र सिंह राव यांच्या फिर्यादीवरून व्हीपी रोड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तेरा तेहतीस दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलेला आहे. यात बी एन एसच्या विविध कलमांचा समावेश असून आरोपी जयेश कुमार सोनार वयवर्ष बावीस, यश योगेश करांडे वयवर्ष तेवीस यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. तसेच करांडेने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी एक एन सी नोंदवलेली आहे.
मेरे पे प्लीज आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे।
अरे धीरे बोला इधर.
आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो।
कितने जोर से बोले तो आए हिला झालं नाही तर मार हिला मी.
ए don't behave yourself.
video काय येतो Video हरामी साल्या.
ए गाली नका देऊ, गाली किसको दे रहे हो?
ए, गाली किसको दे रहे हो मैडम?
गाली किसको दे रहे हो? रिकॉर्ड करो.
एक मिनट, आप गाली किसको दे रहे हो?
गाली किसको दे रहे हो? गाली किसको दे रहे हो? नहीं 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 नहीं, रिकॉर्ड करो. गाली किसको दे रहे हो?
सोश गेला Instagram, social media, Twitter, YouTube.
पूरा रिकॉर्ड रखो.
देख ले मेरा ले, मेरा नाम ले.
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम.
बोलायला लावा.
काय क्या क्या फेका?
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने जॉब से.
बघा, हे यांचं आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था, मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये.
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनट, हे पिन है ना, ये पिन इनके हाथ में लग सकता था. हाँ, क्या नाम है इनका?
She is frustrated. आप धीरे बोलो, आप जॉब कर रहे हो.
दुर्गा माने खर्डे.
कम से कम आप अपनी इज्जत रखो, आप अपनी इज्जत रखो मैडम, कम से कम
क्यों मॅडम? हे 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 जर का पिन आतमध्ये गेलं असतं तर? ये
हिला हळू बोलायला लावा.
कम से कम आप आपकी इज्जत रखो.
कैसे कर सकते हो आप? आपको अथॉरिटी किसने दिया ये चीज करने का?
हे हे टाका हे.
नहीं नहीं नहीं, वीडियो मध्ये रिकॉर्ड झालंय हे. ये वीडियो में रिकॉर्ड हुआ है.
वो इतनी फ्रस्ट्रेटेड है सर.
ये पिन आंख में जा सकती थी आपके.
किती जोराने बोलते पोलीस स्टेशनला.
बॅच काढून फेक के फेकून मारते हैं.
मैडम, आप फ्रस्ट्रेटेड हो, मेरे को क्या बोल रहे हो आप?
नहीं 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 नहीं, आप बैच कैसे फेंक के मार सकते हो?
आप आपकी जॉब से फ्रस्ट्रेटेड हो मैडम. मैडम, आप फ्रस्ट्रेटेड हो.
आपको किसने अथॉरिटी दिया है?
मैं कुछ भी करूं, आप फेंक नहीं सकते.
या याला बोला.
आप अपनी
पहिले बोलते मी, हळू बोलायला
अरे बैच फेंक के, अरे अरे बैच फेंक के मार रहे.
अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ. आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ.
खाली तेरा सुनने के लिए
एक मिनट, बैच बैच फेंक के मारे, बैच फेंक के कैसे मार सकते हो आप?
आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ.
आप पुलिस वाले हो ना, बैच कैसा फेंक के मारे?
मेरे को बैग फेंक के कैसे मारा? गाली क्यों दिया? गाली दिया सर, गाली दिया इन्होंने सर.
बैच देखो, हाँ वो बैच आंख में घुस सकता था.
उन्होंने ही फेंका, मैंने नहीं मांगा.
मेरा नेम मेरा नाम चाहिए था तुझे, इसलिए दिया.
नहीं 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 नहीं, अभी नहीं नहीं नहीं,
हळू बोलायला लावा हिला, पहिले बोलते मी.
आप चिल्ला रहे हो मैडम, आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो.
आता हा व्हिडिओ जाणार, हा जाणार हा.
जाऊ दे, अरे जा, त्या बापाला घाबरते मी.
हा आम्ही सिव्हिलियन्स आहे आणि आम्ही एज्युकेटेड आहे, आम्हाला राईट आहे.
ऐकू मला,
त्या- आम्ही टॅक्स देतो, त्याच्यामुळे तुम्ही इकडे बसलेले आहात.
बस ना मग लेफ्ट
आम्ही टॅक्स देतो, आम्ही आमचे टॅक्सचे पैसे देतो, जीएसटी देतो, त्यामुळे ही वर्दी आहे तुमच्यावरती. तुम्ही असं नाही बोलू शकत आम्हाला.
Control yourself.
माझं मॅटर चालू आहे तर हे एवढ्या जोराने
तो उन्होंने मेरे को गाली दी, मेरे को धमकी कैसे दिया?
हे फेकून कसं मारताय? How can she throw her badge? How can she throw her badge on her?
धमकी कैसे दिया? धमकी कैसे दिया?
How can she throw her badge on her? Is that legal? ते लीगल आहे का? ते लीगल आहे का sir?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.